तर गुहागरला येत असाल ना तर थोडं सावधगिरी बाळगा, कारण गुहागरचे रोड इतके खतरनाक आणि भयानक झालेत ना की एखाद्याचा जीव आहे ना ह्या गणपती गणेशोत्सवामध्ये देखील होऊ शकतो. गणेशोत्सवाला गुहागरला येत आहे तर थोडी काळजी घ्या, ह्यासाठीच हा आजचा आपला व्हिडिओ असणार आहे. कशी इथनं जाते ते हे बघा, त्यांच्या लेनमधनं त्यांना चालवताच येणार नाही. हे बघा कसं पाण्याचं हे तयार झालं आहे, नदी तयार झाली नदी. गुहागरमध्ये येत असाल तर थोडी सावधगिरी बाळगा, थोडी तर नाही जास्तच बाळगा मी म्हणेन, बेकार अवस्था आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, गणपती बाप्पाला येण्यासाठी अवघे 8 दिवस राहिलेत आणि अशामध्ये आपला हा आजचा व्हिडिओ घेऊन येतो खास त्या मुंबईकरांसाठी आणि पुणेकरांसाठी जे गुहागरला येत आहेत. तर गुहागरला येत असाल ना तर थोडं सावधगिरी बाळगा, कारण गुहागरचे रोड इतके खतरनाक आणि भयानक झालेत ना की एखाद्याचा जीव आहे ना ह्या गणपती गणेशोत्सवामध्ये देखील होऊ शकतो. आता हे असं मला बोलावं लागतं, वाकडं तोंडाशी येते, कारण काय माहिती आहे काय, तशी सद्यस्थिती रोडची आहे. मला माफ करा हे मी वाक्य बोललो आहे आणि हे थोडंसं माझं इंटेन्शन आहे, थोडं समजून घ्या, थोडा भावनिक आहे की स्थानिक असल्याकारणाने ना थोडंसं मला आहे ना माझ्या गुहागरबद्दल आहे ना एक वेगळाच पर्सनल टच आहे. सो कुठेतरी असं मला वाटतं की जर चुकीचं आहे तर ते बरोबर व्हायला पाहिजे. विकास होतोय नाही म्हणत नाही, पण थोडा अजून व्हायला पाहिजे, थोडंसं अजून गुहागरवरती लक्ष दिलं पाहिजे. आणि सद्यस्थितीमध्ये आत्ता ह्या व्हिडिओवर तुम्ही बोलेन की गुहागरच्या रस्त्यांबद्दल. तर गुहागरला येता येता चाकरमान्यांनी काळजी घ्या इथल्या रस्त्यांबद्दल, इथले रस्ते खतरनाक आहेत. सो चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया आणि पाहूया की गुहागरच्या रस्त्यांबद्दलची थोडीफार माहिती. तर आता आपण आहोत गुहागरच्या विश्रामगृहाच्या थोडं खाली, जिथून आहे ना गुहागरचा खराब रस्ता चालू होतो. सो इथून मी तुम्हाला ना स्टेप बाय स्टेप दाखवतो. मुद्दामून मी चालत आलो, पहिला तुम्हाला ती ST येते, ती ST मुद्दामून दाखवतो. बघितलं मित्रांनो, ही स्थिती आहे गुहागरची. त्याच्यामुळे गुहागरमध्ये प्रवास करता तर थोडी काळजी घ्या आणि सेफ्टीसुद्धा बाळगा. आणि नक्कीच तुम्हाला होणाऱ्या त्रासाबद्दल आहे ना प्रशासनाकडे तुमची प्रश्न मांडा, जेणेकरून ह्याच्यावरती तोडगा निघेल. मला वाटतं की पुढचा 2026चा गणेशोत्सव आहे ना चांगला होईल. माझ्या मुंबईच्या आणि पुण्याच्या चाकरमान्यांनो, माझ्या मित्रांनो, गुहागरला येत आहे तर थोडी काळजी जास्त घ्या. आता तुम्हाला दाखवणार आहे तो पॅच जो एकदमच खराब आहे. सो हे बघा, हा इथला हायवे संपतो आणि इथून ही अशी रोडची कंडिशन चालू होते. सो इथे हा मोठा खड्डा आहे, इथे एक मोठा खड्डा आहे, इथे मोठा खड्डा आहे. हे सगळे तुम्हाला खड्डे जाणवतील जसं तुम्ही पुढे पुढे जाल तसं. अक्षरशः रोडची वाट लागली. हे बघा, अशी सद्यस्थिती आहे.
हे फक्त आणि फक्त आहे ना स्वतःसाठीचा हा व्हिडिओ असणार आहे, कारण का मला जाम चीड आले, जाम म्हणजे जाम. अक्षरशः गाड्यांची वाट लागते ह्या रोडमध्ये. कॉन्सर्ट गेलेत माझ्या मित्राच्या गाडीचे, मी चालवायचो त्यावेळेला, आणि झक मारून मला ह्या रोडने यावं लागायचं. तर हे बघा कुठून गाडी काढायची सांगा. आणि ह्या रस्त्यांवर कोण बोलायला मागत नाही. हां, बोलत असतील पण ते दिसण्यात येत नाही. हे बघा अक्षरशः गाड्या आपटत धोपटत लोकांना न्याव्या लागतात. बिचाऱ्यांच्या नवीन कोऱ्या करकरीत गाड्या असतात, अशा रोडमध्ये गाड्यांची कामं निघतात. आणि मी मुद्दामून माझ्या जेवढे जेवढे क्रिएटर मित्र त्यांना सुद्धा मी सांगितलं की गुहागरमधून मुद्दामून प्रवास करा आणि गुहागरच्या सध्या रोडची स्थिती काय आहे ना ती सांगा. हा बघा, हा बघा केवढा खड्डा आहे बघा. मुद्दामून चालत जातोय, मुद्दामून, फक्त आणि फक्त हे रोड मला एक्सपोज करायचा आजचा हा. सो याचा मी कोणाला दोष देणार नाही, फक्त जी सद्यस्थिती आहे, गणेशोत्सवाला गुहागरला येत आहे तर थोडी काळजी घ्या, ह्यासाठीच हा आजचा आपला व्हिडिओ असणार आहे. ठिकठिकाणी नुसते खड्डे पडले, थोडा भराव वगैरे टाकण्याचा प्रयत्न केला, पण मला असं वाटतं की भराव टाकण्यापेक्षा मागे तर रोड झाला आहे ना हायवेचा, मग हा का नाही होत आहे? गुहागरच्या शहरापर्यंत 0 पॉईंट जिथे आहे गुहागरचं तिथपर्यंत हा रोड का नाही होत आहे? मग ह्याचं हे का नाही होतं त्याची कारणं द्या तुम्ही. मी एक सामान्य नागरिक आहे. हे बघा असं आहे, इकडे नद्याच अक्षरशः नद्याच झाल्यात. हे बघा. सो मी मुद्दामून काय करतोय, हा पूर्ण व्हिडिओ टाकणार आहे. 2.23 मिनिटापर्यंत हा व्हिडिओ कंटिन्यू जसा असेल ना जसा जास्तीत जास्त पुढे पूर्ण टाकण्याचा प्रयत्न करेन. कसं आहे, गुहागरचे नागरिक म्हणून तुम्ही देखील प्रश्न करा आणि करायलाच पाहिजे. मी तर म्हणतो आपण गाडी घेताना सुद्धा, आता परवा मी कुठली ती रॉयल एनफिल्डची एक गाडी बघितली, हंटर 350, तर त्या गाडीवरती सरळ सरळ त्यांनी मेन्शन केलं आहे की एवढा एवढा रोड टॅक्स द्यावा लागतो, किंवा एखादं तुम्ही फाईन वगैरे भरता त्यावेळेला ते फाईन प्रशासनाकडे जातं. ह्याचं कारण असतं की कुठेतरी रोड सेफ्टी वगैरे, आणि हे रोड सेफ्टीचे फाईन ज्यावेळेला आपण भरतो ना तर ते नंतर मग ना रस्त्यांच्या कामासाठी वगैरे वापरले जातात. सो मग कुठे आहेत रस्त्यांची कामं? मला ते सांगायचं आहे की आपण फाईन वगैरे भरतो किंवा टॅक्स भरतो रस्त्यांसाठी वगैरे, किंवा सगळे टॅक्स वगैरे भरतो, मग रस्त्यांची कामं कुठे आहेत? तर ती रस्त्यांची कामं व्हायला पाहिजेत, आणि तर ती झाली नाहीत ना तर ह्याचे परिणाम आपल्यालाच भोगायला लागणार आहेत. एवढ्या महागड्या महागड्या गाड्या घेतो आपण 10-10, 15-15 लाखाच्या फोर व्हीलर वगैरे नाही, आणि त्यांच्या अलाइनमेंटची कामं, टायरची कामं, वेगवेगळ्या गाड्यांची वेगवेगळ्या पार्ट्सची कामं येतात. हे बघा नवीन कोरी करकरीत गाडी आहे, <coughs> नव्या कोऱ्या गाड्या आहेत लोकांच्या. हे बघा इथून एक वेगळी नदीत तयार झाली. हे बघा हे बघा, वाडा झाला आहे, वाडा तयार. हे बघा, हे बघा, आता ही गाडी आहे ना, मागून माझी एक गाडी येते, ती तुम्हाला दाखवतो कशी इथनं जाते ती. हे बघा, त्यांच्या लेनमधनं त्यांना चालवताच येणार नाही. हे बघा कसं पाण्याचं हे तयार झालं आहे, नदी तयार झाली, नदी. हे बघा, पहिल्यांदा असं होतं की कुठल्याही बाबतीत बोलायची हिंमत नव्हती, पण आता प्रश्न करायला हिंमत आहे ते तुमच्यामुळे. हे बघा रोड, हे बघा, अशा रोडमध्ये समजा एखादा टू व्हीलरवाला भले हेल्मेट घालून असेल आणि मुस्काडला तर काय होईल, काय होईल त्याचं? भारीत भारी त्याचं डोकं वाचेल, पण तो आयुष्यभरासाठी आहे ना लोळा पांगळा होईल. त्यामुळे आहे ना प्रश्न विचारा, जोपर्यंत प्रश्न विचारत नाही तोपर्यंत त्याचं उत्तर तुम्हाला मिळणार नाही, आणि उत्तर मिळेल तर ते कामातून. सो प्रश्न विचारा. आणि मी तर विचारला आहे की कधी होणार आहे गुहागरमधले ह्या रस्त्यांचं काम, आणि हे काम शून्यापासून व्हायला पाहिजे, कारण का जुने जे रोड आहेत ना त्यांची अक्षरशः वाट लागली. मेंटेनन्समध्ये ते मेंटेनन्स करून त्याचा काय उपयोग होणार नाही. सो नव्याने त्या रस्त्याची बांधणी झाली पाहिजे, शून्यापासून त्याची सुरुवात झाली पाहिजे. जे काय असेल ते तुमच्या वरच्या लेवलला ते तुम्ही करा, आणि त्याच्यासाठी आम्हाला त्याचं काही घेणं देणं नाही. आम्हाला फक्त, मला तरी असं वाटतं की भाई फक्त रोड चांगला झाला पाहिजे, कारण आम्ही टॅक्स भरतो. बारीक सारीक बँकेचे सुद्धा आमचे बारीक सारीक 200-300 रुपये सुद्धा कट होतात. तर मग हे पैसे जातात कुठे? बँकेतनं प्रशासनाकडे जात असतील, I don't know कुठे जातात, त्याचा काय मला घेणं देणं नाही. फक्त एवढंच की भाई कामं करा, आम्ही आमचं काम करतो ज्या ज्या वेळेला करायला लागतं त्या त्या वेळेला. हे बघा, हा बघा, हा खड्डा बघा केवढा आहे. हे बघा, हे छोटे छोटे तुम्हाला आता खड्डे वाटत असतील, परंतु ज्यावेळेला तुम्ही गाडी चालवाल ना त्यावेळेला तुम्हाला समजेल की खड्डे किती मोठे आहेत. कंटिन्यूस व्हिडिओ करतोय, 6 मिनिटापर्यंत व्हिडिओ गेला आहे. आणि इथे पुढे कॉलेज आहे, कॉलेजपर्यंत हा व्हिडिओ कंटिन्यू करेन आणि तिथून पुढे मग थांबेन, कारण थोडा पुढचा पॅच चांगला आहे. थोडासा पुढे गेलो की तिथला थोडासा पॅच करेन. अगदी हा जो खराब रोड आहे ना, आता इथून जो कंटिन्यू खराब रोड चालू होतो वरपासून जिथून तुम्हाला दाखवला तिथपासून हा अगदी हॉस्पिटलपर्यंत आहे, जे ग्रामीण रुग्णालय आहे तिथपर्यंत हा रोड आहे. सो बघा, व्हिडिओ बघताय तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. प्रशासनाचे कोण व्यक्ती असेल व्हिडिओ बघत असेल तर त्यांनी देखील हा व्हिडिओ तुमच्या लेवलपर्यंत शेअर करा, जेणेकरून ह्या रस्त्यांचं काम होईल. हे बघा, मी सामान्य नागरिक म्हणून तुमच्याशी एक व्यथा मांडतोय, जी माझी वैयक्तिक व्यथा आहे आणि त्यानिमित्तानं मी दाखवतोय की गुहागरमध्ये येत असाल तर थोडी सावधगिरी बाळगा. गुहागरमध्ये येत असाल तर थोडी सावधगिरी बाळगा, थोडी तर नाही जास्तच बाळगा मी म्हणेन. बेकार अवस्था आहे. हे बघा, इथे बघा, आता इकडे हा एरियामध्ये कॉलेज आहे. इथे ज्या ठिकाणी माझं 11वीपासून 15वीपर्यंतचं शिक्षण झालं. इकडे सायन्स आहे, तिथे वरती कॉमर्स, आर्ट्स वगैरे, आणि वरती आहे ते खरडेरे भोसले महाविद्यालय, म्हणजे मोठं 13वीपासूनचं सगळं तिथे आहे. सो असा आहे हा गुहागरचा सुंदर असा रस्ता. कसा वाटला कमेंट करून सांगा. मी इथे कमेंट पिन करेन मुद्दामून, ज्यामध्ये मी रस्त्याबद्दल तुमचं मत मांडायला सांगेन आणि ते मत तुम्ही नक्कीच मांडा. हे बघा, हे बघा, बघून ठेवा. जर गुहागरला याच मी म्हणतो, गुहागर रस्त्यांमध्ये खराब जरी असेल ना तरी बाकीच्या गोष्टीमध्ये गुहागर खूप प्रगत आहे. पर्यटनामध्ये देखील आता गुहागर भरारी घेतोय आणि तुम्ही याल त्यावेळेलाच अजून गुहागर डेव्हलप होईल. रस्त्यांचा विषय सोडला तर बाकीच्या गोष्टीमध्ये गुहागर खूप छान आहे, बघण्यासारखं आहे. आणि मी नक्कीच म्हणेन की येवा कोकण आपलोच असा, येवा कोकणातलो रत्नागिरीचो गुहागर हा आपलोच असा, हे नक्कीच मी म्हणेन. ॲक्च्युली माझी भंडारी भाषा आहे, थोडंसं मी भंडारीच्या बाहेर जाऊन थोडं वाक्य बोलतोय, कारण ती टॅगलाईन आहे तशी त्या वाक्याची म्हणून. तर हे बघा, ST आपटल्याचा पण तुम्हाला क्लिअर आवाज आला असेल. हां, तर आता गिअर टाकलं वगैरे, गिअरचा आवाज आणि ST आपटण्याचा आवाज एक झाला नाही. आता तुम्ही म्हणाल तर गिअरचा आवाज आहे म्हणून. हे बघा, इथे वडापावची टपरी आहे, इथे मी रोज वडापाव खायला यायचो मित्रांसोबत. आणि हे आहे कॉलेजचा रोड, इकडून कॉलेजचा रोड आहे आणि इकडून हा सरळ जातो खाली. थोडं इथे पुढे ना शासकीय गोदाम आहे, माझे पप्पा त्या ठिकाणी काम करतात. गेली जवळजवळ 15 वर्ष माझे पप्पा या ठिकाणी काम करतात. आणि जुनं गोडाऊन नाही, जवळजवळ 1965च्या आधीपासून जवळ गोडाऊन असेल. एक कधी वेळ आली नंतर ते गोडाऊनसुद्धा आपण कवर करू. आणि माझे पप्पाच त्या ठिकाणी काम करतात, त्यामुळे मला ते सोपं जाईल कवर करायला. सो हा इथला हा पॅच थोडा चांगला आहे, थोडं पुढे जाऊया आणि मग थोडंसं पुढे थोडं पुढचं तुम्हाला दाखवूया. गुहागरचं शासकीय गोदाम उतरून थोडं खाली आलो की ह्या ठिकाणी असा तुम्हाला खचलेला खराब झालेला रोड पाहायला मिळेल. आणि इथून थोडा पॅच सोडला की पुढे छत्रपती शिवाजी महाराजांचं चौक आहे गुहागरमधलं, तिथे थोडा खराब रोड आहे. आणि हा एकदम जुना आहे, म्हणजे मी कॉलेज करत असल्यापासूनचा हा खराब रोड तिथे आहे. तो आत्ता तर जास्तच झाला आहे वाहतुकीमुळे, तर तोच देखील तुम्हाला दाखवतो. त्या ठिकाणी दरवेळेला सण वगैरे आले, शिमगा आला, संकासूर आले, तुमचं गणपती उत्सव आला की मग ते तेवढ्यापुरतं भराव मलमपट्टी वगैरे करण्याचं काम असतं चालू केलं जातं. तर असा हा पुढे हा रोड आहे, हा बघा दाखवतो. आता मी आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये, जे गुहागरचं हॉस्पिटल आहे, ग्रामीण हॉस्पिटल, त्याच्यात जस्ट थोडं मागे आहे. आणि इथल्या रोडची स्थिती तुम्हाला दाखवतो. हे बघा, असे हे काहीसे खड्डे पडले होते. ते विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे आणि त्याच्यासमोर हे असे भले मोठे खड्डे पडलेले आहेत. म्हणजे इकडच्या डाव्या साईडच्या माणसाला आहे ना काय आधारच नाही रस्ता गाडी चालवायला वगैरे, त्याला त्या साईडला जावं लागतं किंवा थांबावं लागतं. ह्या ठिकाणी आहे छत्रपती श्री शिवाजी महाराजांचं स्मारक. 1954ला ह्याची स्थापना झाली किंवा ह्या चौकाची इथे स्थापना झाली. सो हे असं आहे, पुढे आहे तिथे हॉस्पिटल. सो इथपर्यंत हा रोड खराब आहे आणि त्याच्यानंतर मग पुढे गेलात ना की बस स्टँड आहे तिथे, तिथून रोड खराब आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे गुहागरच्या रस्त्यांबद्दलचा आजचा व्हिडिओ ह्या ठिकाणी संपवतो. बऱ्याचशा मी थोड्या निगेटिव्ह गोष्टी बोललो असेल, पण त्या बोलण्यामागचं माझं असं कारण की मला ते कुठेतरी चुकीचं वाटतंय, त्रास होतो आहे प्रत्येकालाच आणि बोलायला पाहिजे. सो म्हणून म्हणतो की कधी गुहागरमध्ये आता येत आहे गणेशोत्सवाला तर थोडी काळजी घ्या आणि बाकी प्रवास सुखाचा करा आणि रस्त्यांबद्दल बोला. जोपर्यंत बोलत नाही तोपर्यंत काम होणार नाही. आणि माफ करा कोणाला ह्या व्हिडिओमधून चुकीचा संदेश पोहोचत असेल तर तसा संदेश पोहोचवण्याचा आपला प्रयत्न नाही. आपल्याला फक्त सद्यस्थितीमधील गुहागरची रोडची रस्त्याची कंडिशन काय आहे ते दाखवण्याचा आपला प्रयत्न होता. त्यामागे कोणत्याही वैयक्तिक कुठल्याही शासकीय वगैरे कामाला आपल्याला नावं ठेवायचं नव्हतं किंवा कोणालाही नावं ठेवायची नव्हती, कोणाच्या चुका दाखवायच्या नव्हत्या. फक्त जे आहे, जे माझ्या डोळ्यांनी दिसतं, जो मला त्रास होतो ते मला फक्त मांडत होतं. तर मित्रांनो चला या ठिकाणी व्हिडिओ संपूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाकी गुहागरमध्ये तुमचं स्वागत आहे. गणेशोत्सवाला खूप धमाल मस्ती करा. चला बाय बाय.